नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता देविका मात्र लगेचच मीराला बोलते की तू किती फिल्मी आहे ग. तर आता निरुपमा पण हसू लागते. तेवढ्यातच मीरा तिला म्हणते, असू दे ग, माझ्या नवऱ्याने निदान त्याच्या पैशाने साडी तरी आणली, तुझ्या नवऱ्याने आणलं का? तर असं म्हटल्यावर दोघींचं तोंड पडतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्यजितने मीरासाठी स्वतःच्या हाताने हलव्याचे दागिने बनवलेले असतात. ते बघून मीरा खूप खुश होते, परंतु सत्यजित तिची माफी मागतो की सोन्यासारखे दागिने नाही आणू शकलो, सोन्यासारख्या बायकोला सोन्याचे दागिने नाही आणू शकलो. तर तेव्हा मात्र मीरा म्हणते, अहो हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, मी आज ह्याच्यानेच नटणार आहे, तयार होणार आहे, तुम्ही बघाच. आणि आता हे ऐकून मात्र सत्यजितला खूपच आनंद होतो. दुसरीकडे मात्र आता देविका तिळाचे लाडू बनवायला घेत असते आणि ती तिळाचे लाडू बनवून निरुपमा आणि पंकजला बोलवते आणि तिचे लाडू बघून मात्र दोघांचेही तोंड वाकडे तिकडे होतात. त्यानंतर मात्र दोघेही तिने दिलेले लाडू खाण्याचा प्रयत्न करतात, मात्र लाडू काही तुटत नाही. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे माही रमा बनून आलेली असते आणि त्यानंतर ती जेव्हा डोक्यावरचा पदर काढते तेव्हा मात्र जान्हवी खूप खुश होते आणि तिला जवळ घेते आणि म्हणू लागते की रमा तू कुठे होतीस, कशी होती. आणि आता आनंदलाही रमाला बघून खूपच आनंद होतो. मात्र आता सीमा आणि घरातले सगळेजण आनंद आणि जान्हवीच्या समोर आणतात की ही आपली रमा नसून माही आहे आणि हे ऐकून मात्र त्यांनाही विश्वास बसत नाही. दुसरीकडे मात्र आता खऱ्या रमाला शुद्ध आलेली असते, त्यामुळे आता खऱ्या रमाला मात्र अक्षयपर्यंत पोहोचायचं असतं. इकडे अक्षयला एक व्यक्ती फोन करून सांगतो की पोस्टरच्या नंबरवरनं आम्ही तुम्हाला फोन केलेला आहे आणि पोस्टरवर ज्या मुलीचा फोटो आहे ना तिला आम्ही बघितलेला आहे, त्याचा पत्ता मी तुम्हाला देतो. आणि हे ऐकून अक्षय खूप खुश होतो आणि आता अक्षय मात्र तो पत्ता घेऊन खऱ्या रमापर्यंत पोहोचणार असतो. शुभविवाह या मालिकेत आपण बघणार आहोत की आता भूमी मात्र रागिणीचे दागिने विकत घेते, त्यामुळे आता तिला अभि म्हणतो जाऊ दे आई, सध्या आपले हात दगडाखाली आहे. त्यानंतर इकडे सगळेजण सण साजरा करायचा विचार करत असतात तेव्हा अभि म्हणतो इथे माझी आई घरात नाही, तुम्हाला सण साजरे करायचे आहे. तेव्हा मात्र भूमी म्हणते सण त्याच्यासाठीच असतात, दुःख सगळं विसरून नव्याने जोमाने आयुष्याला सुरुवात करायची असते, त्यासाठी सण असतात. आणि हे ऐकून मात्र आता इकडे पौर्णिमा आणि तिच्या आईला पण खूपच राग येत असतो, परंतु आता भूमीने दिलेलं उत्तर मात्र आता बाकी घरातल्या सगळ्यांना फारच आवडतं. इकडे अभिजित मात्र दोन दोन ताटं वाढून घेतो, त्यामुळे आजी त्याला प्रश्न विचारते, काय हे अभिजित, तू दोन ताटं का वाढली आहेस? तेव्हा मात्र तो म्हणतो एक माझं आहे आणि एक माझ्या आईचं ताट आहे, माझी आईसुद्धा लवकरच इथे येऊन माझ्या शेजारी बसून जेवणार आहे. तेव्हा आकाश उठून मात्र ते ताट काढून घेतो आणि सांगतो ती इथे येऊन इथं येणंच दूरची गोष्ट आहे, तर जेवायला बसणं वगैरे तर खूपच लांबची गोष्ट राहिली. तुझी आई या घरामध्ये कधीच येणार नाही असं मात्र आता तो अभिला ठणकावून सांगतो आणि हे ऐकताना मात्र पौर्णिमालाही खूपच राग येत असतो. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता यशवंतनी निर्णय घेतलेला असतो आणि आता तो मात्र शुभाला पटत नाही, परंतु यशवंत आता सगळ्या फॅमिलीसमोर त्याचा निर्णय सांगतो की स्वीटी आणि मकरंदचं लग्न अगदी साधेपणाने करायचं मी ठरवलेलं आहे. आणि हे ऐकून घरातल्या कुणालाही यशवंतनी घेतलेला निर्णय आवडत नाही, मात्र सीमाला खूपच आनंद होतो. दुसरीकडे मकरंद आता स्वीटीला बोलून दाखवतो की आधी धूमधडाक्यात लग्न करायचं ठरवलं होतं म्हणून मी सगळ्या मित्रांना आमंत्रण दिलं, आता काय सांगू येऊ नका म्हणून. आणि त्यांचं हे बोलणं मात्र शुभा ऐकते आणि तिला फारच वाईट वाटतं. त्यामुळे आता ती यशवंतशी बोलण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र स्वीटी त्याला समजावून सांगत असते, परंतु मकरंद काही समजून घेण्याच्या मनस्थितीत नसतो. दुसरीकडे शुभा आता लगेचच म्हणू लागते की यातले 5 लाख रुपये मला लागणार आहे मकरंदच्या लग्नासाठी. तर तेव्हा मात्र आता लगेचच 5 लाख रुपये मिळणार नाही असं म्हणून तो तिच्या हातातनं काढून घेतो आणि सांगतो की एवढा खर्च करायची काहीच गरज नाही. आणि हे ऐकून आता शुभाला मात्र खूपच धक्का बसतो. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपण बघणार आहोत की आता पार्थ आणि नंदिनीचा साखरपुडा असतो. सगळे जोऱ्यामध्ये गाणे वगैरे गाऊन डान्स करून त्यांचं स्वागत करत असतात. इतक्यात जीवा नंदिनीला दाखवतो की वरती दादा उभा आहे, त्यामुळे नंदिनी वरती बघते तर इकडे पार्थला बघून तिला खूपच आनंद होतो. दुसरीकडे मात्र नंदिनी आणि पार्थच्या साखरपुड्याचे फोटो रम्या बघते आणि त्यामुळे आता ती लगेचच पार्थला व्हिडिओ कॉल लावते आणि त्याला सांगू लागते, तू आत्ताच्या आत्ता इथे गेस्ट हाऊसवर ये, तुमचा साखरपुडा मी होऊ देणार नाही. तेव्हा पार्थ तिच्यावर खूप रागवतो, परंतु आता पार्थ येणार नाही म्हणून ती रॉकेलचा डब्बा हातात घेते, तू आत्ताच्या आत्ता इथे ये, नाहीतर मी काय करेल हे सांगता येत नाही. आणि आता मात्र पार्थ घाबरतो आणि आता तो साखरपुडा सोडून रम्याचा जीव वाचवण्यासाठी गेस्ट हाऊसवर निघालेला असतो. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे संक्रांतीचा सण आलेला असतो, त्यामुळे आता सुमित्राने सांगितल्यानुसार अवंतिका तयारी करते आणि जानकीलाही फोन करून आमंत्रण देते, माझी पहिली संक्रांत आहे, नक्की यायचं. इकडे मात्र हॉलमध्ये बसलेले सौमित्र आणि अवंतिकाला जवळीक बघून ऐश्वर्याला खूपच राग येतो. त्यामुळे ती म्हणते की तुमचं आता छोटं छोटं सुख मी काढून घेणार आहे. आणि तिने हलव्याचे जे दागिने बनवलेले असतात ते मात्र आता ऐश्वर्या अवंतिकाचे काढून घेते. त्यानंतर मात्र आता रस्त्यामध्ये सयाजीला ऋषिकेश भेटतो आणि तेव्हा तो सांगतो, मी कोणाची गय करत नसतो, मग समोर पाखरू असलं तरी पण मला फरक पडत नाही. इकडे पतंग उडवण्यासाठी ओवी रस्त्याने पळत असते, तेवढ्यात मात्र सयाजीची गाडी आता ओवीला उडवणारच असते आणि इकडे जानकी मात्र खूपच घाबरते आणि ओवी म्हणून जोरात आवाज देते.
प्रेमाची गोष्ट या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सईला वाचवण्यासाठी मुक्ता तिथे पोचते आणि आता नवीन मुक्ताची एंट्री मालिकेमध्ये झालेली आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर सागर आता सईला समजावून सांगतो तेव्हा ती म्हणते, पण तुम्ही आधीपासून माझ्याशी कधी बोलत पण नव्हतात. तर तेव्हा सागर म्हणतो, सई माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे गं. इकडे मात्र सई खूपच दुखावते आणि ती म्हणते की मुक्ताई चल आपण वरती जाऊया आणि ती सागरशी बोलणं टाळते. दुसरीकडे मात्र आता पत्रकार सागरच्या घराच्या बाहेर येऊन खूप गोंधळ घालतात आणि तुम्ही हे काय केलं आहे, जे आरोप केले आहे ते खरे आहे का, असे अनेक प्रश्न विचारल्यावर मात्र सागर चिडतो. तेव्हा मुक्ता म्हणू लागते की आम्ही लवकरच ह्या गोष्टीचा पुरावा पण देऊ. सावनीने जे काही सांगितलं आहे ते सगळं खोटं आहे हे आम्ही लवकरच सिद्ध करू. आणि हे ऐकल्यावर मात्र सागर आता मुक्ताकडे आश्चर्याने बघू लागतो की आता कुठला पुरावा मुक्ता देणार आहे. इकडे मात्र मुक्ताने आता सगळ्या पत्रकारांना शांत करून तिथून पाठवलेलं असतं. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रियांनी मात्र मोठं पाऊल उचललेलं असतं आणि कोर्ट मॅरेजची न्यूज बाहेर देऊन सगळ्यांना सांगितलेली असते. सगळे पत्रकार चाळीत पोचतात आणि आता त्यानंतर सायलीला अनेक प्रश्न विचारतात. तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमधनं जर तुमच्या संबंधांमधून जर बाळ झालं असतं तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती, हे लिहिलं होतं का कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये, असं मात्र आता ते सायलीला जाब विचारतात. मधुकरलाही विचारतात की तुम्ही तुमच्या केससाठी मुलीचा वापर करून घेतला आहे का, असे अनेक प्रश्न त्यांना विचारले जातात. इकडे मात्र तिथे लगेचच अर्जुन येतो आणि अर्जुन म्हणतो, काय चाललं आहे इथे, तुमच्यामुळे माझ्या बायकोला त्रास होतो आहे आणि जर तुम्ही आत्ताच्या आत्ता इथनं गेला नाहीत ना तर उद्या सकाळपर्यंत मी एवढ्या केसेस लावेल ना तुमच्यावर ज्याचा तुम्ही विचार पण करू शकणार नाही आणि आयुष्यभर तुम्हाला जेलमध्ये राहावं लागेल. आणि असं म्हणून आता अर्जुन सायलीला वाचवत पत्रकारांना धमकावत असतो. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मानसीच्या घराच्या बाहेर खूपच गोंधळ सुरू असतो, दगडफेक सुरू असते. तेवढ्यातच एक व्यक्ती आपल्या हातावर काळी बॉटल घेतो आणि त्याची शाई आपल्या हातावर चोळतो आणि आता ती प्रभाकर प्रभूंच्या तोंडाला लावणारच असतो आणि हे बघून मात्र आता मानसी खूपच घाबरते. त्यानंतर ती मोठं पाऊल उचलते आणि आता तिथे एक जळकं लाकूड पडलेलं असतं, ते घेऊन मात्र ती सगळ्यांच्या समोर उभी राहते. माझ्या कुटुंबाला जर त्रास दिला ना तर माझ्या इतकी वाईट कोणीच नाही हे लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर मात्र तिथे असलेली सगळी माणसं घाबरतात आणि तिथून पळून जातात. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आबा रोहिणीला नयनाची ओटी भरायला सांगतात, तेव्हा मात्र हो आधी हिची ओटी तर बघूया असं म्हणून तिचं पोट असं जोरातच ओढून काढते आणि त्यामधनं सगळा कापूस वगैरे बाहेर पडतो आणि हे बघून सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा आता सरोज म्हणते, एवढी मोठी फसवणूक केलीस तू. तेव्हा लगेचच आता नैना खूप घाबरते आणि सगळा आरोप मात्र आता कलाच्या डोक्यावर मांडते आणि ती म्हणते की हे सगळं करायला मला कलानी सांगितलं होतं. आणि हे ऐकून मात्र कलाच्या डोळ्यात पाणी येतं आणि लगेचच आता कला समोर जाऊनच नैनाच्या सणकण कानाखाली वाजवते आणि म्हणते की कधीही ही कला खोटे आरोप सहन करणार नाही, त्यामुळे माझ्यावर एकही खोटे आरोप करायचे नाही. तुला ताई म्हणून घेतानाही लाज वाटते आणि बाई म्हणून घेताना सुद्धा. इकडे मात्र आता नयना शांत उभी राहते. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मंजिरीसाठी मात्र औषध पाणी स्वतः राया त्याच्या हाताने किचनमध्ये जाऊन बनवतो आणि हे बघून मात्र सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. इकडे जीजीचं मन आता रायाबद्दल बदलत असतं आणि आता राया चांगला मुलगा आहे असं जीजीला वाटत असतं. अचानक घराची लाईट जाते म्हणून सगळेजण घाबरतात आणि पळत बाहेर जातात. तर काय झालं आहे, कसं झालं आहे असं जयला विचारतात. तेव्हा जय म्हणतो तिकडे मंजिरी मंजिरी आणि पूर्ण वाक्य तो बोलत नाही. त्यामुळे आता सगळे विचारतात काय झालं, मंजिरीला शॉक लागला का? आणि हे ऐकून आता रायाला मोठा संशय येतो. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता राघू आणि तिच्या मित्राला एकत्र अबोली बघते आणि त्यामुळे आता अबोलीचा खरा संशय ठरतो आणि त्यामुळे रागिणीचं सत्य आता अबोली समोर येतं. दुसरीकडे दीपशिखा मात्र आता अबोलीने ठेवलेल्या भाडेकरूला घराच्या बाहेर काढते आणि खूपच आरडाओरडा करू लागते. तेव्हा अबोली म्हणते, ही व्यक्ती माझ्या घरातली आहे आणि माझ्या कुटुंबामध्ये काय करायचं ते मी बघून घेईल, तू मात्र या गोष्टीमध्ये लक्ष देऊ नको, तू तुझ्या वर्दीवर लक्ष ठेव आणि तुझ्या कामावर. तेव्हा मात्र ती म्हणते, या चाळीतल्या लोकांवर तुला फार विश्वास आहे ना, तर तुझा हाच विश्वास आणि हेच चाळीतले लोक तुझ्या नावाने बोटं मोडतील की नाही हे तू बघाच. तेव्हा आता अबोली म्हणते, त्याची काळजी तू करू नको. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.